नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. मित्रांनो, विधानसभा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीला अवघा एक दिवस बाकी असतानाच एकनाथ शिंदे यांच्या अडचणीत वाढ झाल्याची बातमी समोर येत आहे. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला नोटीस पाठवली आहेत. खाजगी वाहिन्यांच्या मालिकामध्ये शिंदेंच्या पक्षाने छुपा प्रचार केल्याचा ठपका या नोटीसमध्ये ठेवण्यात आला आहे. सदर नोटीशीतील चोवीस तासामध्ये उत्तर देण्याचे निर्देश शिंदेंच्या पक्षाला देण्यात आले आहेत. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांच्या तक्रारीनंतर ही नोटीस पाठवली जात असल्याचा उल्लेख यामध्ये केला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहिता कालावधीत विविध वाहिन्यांवर छुप्या पद्धतीने प्रचार करीत असल्याबाबत तक्रार असा निवडणूक आयोगाने पाठवलेल्या पत्राचा विषय आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.